छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. विविध उपक्रम आणि कार्यक्रमांद्वारे शिवजयंती होत आहे साजरी. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जुन्नरमधल्या शिवनेरी गडावर शिवजन्मोत्सव होत आहे साजरा. राज्यभरातून शिवप्रेमी दाखल. शिवजयंतीनिमित्त राज्यातल्या सर्व जिल्ह्यात जय शिवाजी जय भारत पदयात्रांचं आयोजन. पुण्यातल्या मुख्य पदयात्रेत मुख्यमंत्री आणि केंद्रीय क्रीडा मंत्र्यांसह 20,000 युवक होणार सहभागी. सरकारच्या कामकाजामागे शिवरायांचा विचार आणि संविधानाचीच प्रेरणा. बदलापूर इथं छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. कतारचे आमीर आणि त्यांच्या शिष्टमंडळासाठी राष्ट्रपती भवनात स्नेहभोजन. उभय देशांमधील संबंध अधिक दृढ होत असल्याबद्दल राष्ट्रपतींनी व्यक्त केलं समाधान. भारत कतारमध्ये एकूण 7 करारांवर स्वाक्षऱ्या. LNG पुरवठ्यासंदर्भात महत्त्वाचा करार. कतार 20 वर्ष भारताला वार्षिक 7.5 दशलक्ष मेट्रिक टन LNGचा करणार पुरवठा. आज ठरणार दिल्लीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा. भाजपा विधिमंडळ पक्षाच्या आजच्या बैठकीत होणार घोषणा. उद्या शपथविधी. शहरी भूमी अभिलेखांचं डिजिटलायझेशन करण्यासाठी देशातल्या 152 नगरपालिकांमध्ये नक्षा प्रकल्प सुरू. राज्यातल्या 10 नगरपालिकांचा समावेश. जानेवारी महिन्यात भारतानं मोबाईल निर्यातीत केला विक्रम. तब्बल 1.5 लाख कोटी रुपयांच्या मोबाईलची निर्यात. सहावा राज्य वित्त आयोगाच्या स्थापनेला मंत्रिमंडळाची मंजुरी. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेवर सौर ऊर्जा प्रकल्पासाठी सुमारे 1500 कोटी रुपयांच्या निधीला मान्यता. आणि 9व्या ICC champions करंडक क्रिकेट स्पर्धेला आजपासून होणार सुरुवात. भारत बांगलादेश लढत उद्या.